नमस्कार, मी अरविंद नाईक, भारतीय रिझर्व्ह बँकेतून सहाय्यक महाव्यवस्थापक पदावर निवृत्त झालो. आत्ता माझं वय 71 वर्ष आहे आणि जेव्हा निवृत्त झालो 60 वर्ष, त्यावेळेस मला शरीराची क्षमता एकदम कमी झालेली होती. मला सायटिका नर्वचा त्रास होत होता आणि शारीरिक व्याधी पण बऱ्याचशा जडलेल्या होत्या. डायबिटीज डिटेक्ट झालेला होता आणि बीपीची पण गोळी होती. गेली 10 वर्ष आमचे योगाचार्य अण्णासाहेब तळेकर यांनी या ठिकाणी तळजाईला योगा सुरू केलेला आहे आणि आमचे योगगुरू श्री नानासाहेब जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गुरुकृपा योग साधना ही सर्व मंडळी पहाटे 5:15 ते 6:45 असं रोज 1.5 तास योगा, प्राणायाम, सूर्यनमस्कार असा व्यायाम करतो. त्यानंतर 1 तास जंगलामध्ये आम्ही फिरायला जातो तळजाईच्या आणि त्यानंतर आम्ही सगळीच्या सर्व मंडळी कामगार कल्याण केंद्राचा स्विमिंग पूल आहे त्या ठिकाणी स्विमिंगला जात असतो. माझी जी क्षमता होती जी 60 वर्षात असताना, तर त्याच्यापेक्षा आता मी जवळजवळ 40 ते 50 या वर्षा वयामध्ये जी माझी क्षमता होती ती आता 71 वर्ष आहे आणि ती पूर्णपणे कृपा जी आहे ती तळजाई या जंगलाची, आमच्या सर्व मित्रमंडळांची आणि अण्णा तळेकर आणि योगगुरू नानासाहेब जगताप यांनी जो शिकवलेला योगा आहे तो योगा रोज करत असल्याचे आहे.
बघू शकता की 71 वर्षाचे जवान आहेत. तुम्ही बघू शकता त्यांच्या स्किनवर देखील किती ग्लो आलेला आहे आणि हे सर्व व्याधी व्यायाम रेग्युलर केल्यामुळे, योगा रेग्युलर केल्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये बदल झालेले आपण बघू शकता. यांचे सर्व मित्रपरिवार देखील सोबत आहेत. सर, नागरिकांना तुम्ही काय सांगू शकता जे नागरिक व्यायाम करण्यासाठी आळस करतात?
नाही, आळस माणसानं करू नये, कारण आपण आता करोनासारख्या मोठ्या पेंडेमिक मधनं बाहेर पडलेलो आहे. आता HMPV नावाची नवीन एक व्हायरसची बातमी येते. कुणीही घाबरायचं कारण नाहीये. आम्ही सगळेजण करोनामध्ये रोज नियमितपणे व्यायाम करत होतो, तसंच सर्वांनी दिवसातनं किमान 45 ते 50 मिनिटं, 60 मिनिटं आपल्या स्वतःच्या शरीरासाठी द्यायला हवे. आणि पुण्याचं निसर्ग सौंदर्य, पुण्याचे जे हवामान आहे, आपण निसर्गाचं वरदान लाभलेलं आहे, त्याचा सर्वांनी फायदा घ्यावा. पुण्याच्या सभोवताली जेवढ्या टेकड्या आहेत त्या ठिकाणी जे निसर्गप्रेमी मंडळी जात असते त्या ठिकाणी आपणही सहभागी व्हावं अशी सर्वांना विनंती आहे.
ओके, जय हिंद, जय भारत सर.
जय महाराष्ट्र.